सर्व प्रयत्न आपले सुरू आहे त्यांना आणि प्रत्येकाची इच्छा आहे कुटुंब माझ्या सर्वांना विनंती आणि गर्दी करून हॉस्पिटलला हॉस्पिटलची गैरसुय करण्यापेक्षा आणि त्यांच्या वैद्यकीय सेवेमध्ये काही भेटा येण्यापेक्षा आपण प्रत्येकाने आपल्या घरी राहूनच प्रयत्न करावी ते लोकांवर भाग घेऊन त्यादृष्टीने माझी सगळ्यांनी विनंती की आता पुण्यातून येऊन हॉस्पिटलमध्ये गर्दी करण्यापेक्षा गर्दी करू नये एवढीच माझी सर्वांना विनंती